हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या recipe show मध्ये, ज्याच्यामध्ये मी नेहमीच तुमच्यासाठी अवघडातली अवघड रेसिपी अगदी सोप्यात सोपी करून दाखवत असते. तर तशाच पद्धतीनं आज सुद्धा मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी म्हणण्यापेक्षा आपण त्याला एक प्रक्रिया म्हणू शकतो, प्रक्रिया शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये मटकीला आपण कर आणणार आहोत. आणि इथं बघा तुम्ही सगळेजण माझ्या घरातले <laughs> माझी मुलं सुद्धा आलेली आहेत तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करण्यासाठी. काय होतं, बऱ्याचशा वेळेस आपण मटकी पाण्यात भिजवतो, त्याला कर आणण्यासाठी ठेवतो, पण त्याच्यामध्ये काहीतरी छोट्या मोठ्या आपल्याकडनं चुका होतात, ज्याच्यामुळे ज्या पद्धतीने आपण बाजारात बघतो ना की अगदी गवतासारखे कर आलेले असतात, तर तशा पद्धतीचे कर आपल्या मटकीला आलेले नसतात. तर ते कशा पद्धतीने आणावेत, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काही नाही केलं पाहिजे, हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पातेल्यामध्ये मी दीड तांब्या पाणी ओतून घेते. आता हे पाणी आपल्याला खूप जास्त कडक करायचं नाहीये, हलकं असं सोमट, म्हणजे आपण याच्यामध्ये बोट बुडवू शकतो इतपत आपल्याला हे सोमट करून घ्यायचंय. आपलं पाणी हलकं असं सोमट झालेलं, म्हणजेच हलकं असं कोमट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मटकी. तर मटकी दोन प्रकारची असते, इथं तुम्ही बघू शकता. ही एकदम बारीक मटकी आहे, जी मटकी आकाराने एकदम लहान असते तर ती गावरान मटकी असते, आणि जी थोडीशी मोठी असते ती हायब्रिड. याच्यामध्ये टाकून घेऊया. इथं मी दोनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. पातेलं झाकून ठेवते सात ते आठ तासांसाठी. आता सकाळ झालेली आहे आणि रात्रभर आपली मटकी पाण्यामध्ये छान अशा पद्धतीनं भिजली आहे. इथं बघू शकता काल कशा पद्धतीची होती, एकदम बारीक, आणि आज छान टम्म अशी फुगलेली आहे. बऱ्याचशा वेळेस आपण म्हणतो की मी जेव्हा मटकी कर आणण्यासाठी किंवा मोड आणण्यासाठी ठेवते तर त्याला व्यवस्थित म्हणावे तसे मोड येत नाहीत. त्याचं पहिलं कारण हे सुद्धा आहे की आपण त्याला जेवढा वेळ पुरेसा आहे तेवढा वेळ देत नाही भिजण्यासाठी. जर तो व्यवस्थित म्हणजे ती मटकी जर व्यवस्थित भिजली गेली तर त्याला कर सुद्धा पटकन येतात. तर आता यातलं पाणी जे आहे ते गाळून घेते. मटकीला कर आणण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, म्हणजे आजकाल जे कर आणण्याचं किंवा मोड आणण्याचं भांड सुद्धा बाजारामध्ये रेडीमेड मिळतं. त्याचबरोबर पहिल्या वेळेस आपण काय करायचो, एखादा सुती कपडा घ्यायचो, त्याच्यामध्ये ही जी निथळून घेतलेली मटकी आहे त्यात घट्ट बांधून ठेवायचो आणि एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं, म्हणजे छान असे मोड येतात. त्याचबरोबर काही काही बायका ज्या आहेत त्या हल्ली अशा पद्धतीने मटकीतलं पाणी निथळून घ्यायचं. पाणी त्याच्यात जर जास्त राहिलं ना तर त्या मटकीचा उग्र वास येतो बरं का, तर त्याच्यामुळे काही एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना हे सगळं पाणी निथळून घ्यायचंय. साधारण एक दहा मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचंय, म्हणजे सगळं पाणी निघून जाईल. आणि निघून गेल्यानंतर मी कशा पद्धतीनं मोड आणते ते तुम्हाला दाखवते. तीन ते चार मिनिट आपण मटकी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता बघा मी काय करणार आहे ते, मटकी या स्ट्रेनर मधनं बाजूला काढायची नाही, फक्त खालचं जे भांड आहे ते मी बदलले. मगाशी आपलं जे भांड होतं ते अशा पद्धतीचं होतं, याचा वरचा भाग जो आहे तो थोडासा छोटा आहे. तो छोटा असल्यामुळे काय व्हायचं, जर याच्यावरतीच हे स्ट्रेनर मी ठेवलं असतं तर इथं बघा ही एवढा गॅप शिल्लक राहतोय, तर आपल्याला हा गॅप नकोय. आपल्याला हे जे वरचा भाग आहे तो पूर्णपणे आतमध्ये बुडाला पाहिजे इतपत. आता हे पातेलं बघा, अजिबात तुम्हाला गाळणी दिसून येत नाहीये, म्हणजे मटकीचा जो भाग आहे तो पूर्ण पातेल्याच्या आत गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं पातेलं किंवा जे काही तुमच्याकडे भांडं असेल ते हवंय. आता इथे आपल्याला अशा पद्धतीचा एक सुती कपडा घ्यायचा आहे जे पूर्णपणे पातेलं झाकू शकेल आणि आपल्याला हे फक्त बांधून घ्यायचंय. फक्त म्हणजे असं याच्या आतमध्ये हवा गेली नाही पाहिजे, थोडंसं वातावरण उष्ण दमट निर्माण झालं पाहिजे अशा पद्धतीचं. इथं सगळीकडनं मी हे पॅक केलेलं आहे आणि इथं त्याची गाठ दिली आहे. अशा पद्धतीनं आपला हा सेटअप तयार झालेला आहे मटकीला कर आणण्यासाठीचा. तर आता मटकीला कर येण्यासाठी सुद्धा पुरेसा वेळ द्यावा लागतो. याला एकतर उघडून बघायचं नाही सारखं सारखं, डायरेक्ट दहा बारा तास होऊ द्यायचे आणि नंतरच आपल्याला हे चेक करायचे. आणि आता ठेवत असताना हे पातेलं सुद्धा आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचे. मग तुम्ही किचन ओट्याच्या खालचा जो भाग असतो तिथं ठेवू शकता, तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही तिथं ठेवू शकता. आणि याच्यापैकी जर तुमच्याकडे म्हणजे ह्या सोयी सुविधा अवेलेबल नसतील तर एखादा जाड कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये गुंडाळून ठेवायचा. मटकीला आपण कर आणण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आता बारा ते पंधरा तास लोटलेले आहे. आपण चेक करूयात. गाठ आपण मारलेली होती आणि तुम्ही बघू शकता आपण जे स्ट्रेनर ठेवलेलं होतं त्यातनं अक्षरशः अ, खूप जास्त मोठ्या प्रमाणात याला कर आलेले आहेत. आपली जी मटकी आहे ती मस्त अशी अंकुरित झालेली आहे. अगदी आपल्या मटकीला ज्या पद्धतीनं गवत येतं तशा पद्धतीचे हे कर आलेले. आपण जी पद्धत वापरलेली आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही मटकीला कर आणण्यासाठी ठेवलं तर या मटकीचा अजिबात कुबट वास येत नाही, फ्रेश अशी आपली मटकी तयार होते. मग मी अशी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल कशा पद्धतीनं मटकीला कर आणले पाहिजेत जेणेकरून अगदी गवतासारखे कर आपल्या मटकीला येतील. जर आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला काहीच हरकत नाही. अशाच पद्धतीच्या छान छान सोप्यातल्या सोप्या रेसिपीज घेऊन मी रोज रात्री नऊ वाजता येत असते. चला तर मग उद्या भेटूयात. बाय.